पतंजली त्यांच्या समाधीपादमधल्या 10व्या योगसूत्रामध्ये सांगतात की अभाव प्रत्ययालंबना वृत्ती निद्रा. पतंजली ह्या सूत्रामध्ये निद्राला वृत्ती का म्हणत आहे? निद्रा म्हणजे तर आपण झोपतो, आपण तेव्हा कुठलंही कार्य करत नाही, तर ती आपल्या चित्ताची वृत्ती कशी? तर ते असं आहे की समजा आपण झोपलेलो असू आणि नेक्स्ट डे जेव्हा आपण उठतो तेव्हा आपण असं म्हणतो की अरे मला ना काल रात्री शांत झोप लागली, किंवा अरे मला काल रात्री शांत झोप लागली नाही, मला हे स्वप्न पडलं, किंवा माझ्या डोक्यामध्ये हे विचार चालू होते, किंवा आता झोपल्यासारखं वाटतच नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी कधी होतात? जेव्हा तुमचं चित्त, तुमची मेमरी ही चालू असते, कॉशियसली किंवा सबकॉशियसली तुमच्या डोक्यामध्ये एखादा विचार असतो, तो तुम्हाला प्रोजेक्ट होतो स्वप्नाच्या दृष्टीने. तर ह्या सगळ्या आहेत तुमच्या चित्तच्या वृत्ती. म्हणजे तुम्हाला ह्यासुद्धा निरोध करायच्या आहेत, तुम्हाला कंट्रोलमध्ये आणायचं आहे तुमचं डोकं, तुमची निद्रा. तुमची निद्रा अशी असली पाहिजे की तुम्ही झोपले की तुमचं माइंड एकदम शांत असलं पाहिजे, तर तुम्ही समाधीच्या थोडं अजून जवळ जाणार आहात. पुन्हा आपण भेटूया योगसूत्राच्या नवीन सूत्रामध्ये. तोपर्यंत मला फॉलो करून ठेवा आणि यूट्यूबवरती सबस्क्राईब करा.